नमस्कार, Adhunik Kesari चॅनलवरती पुन्हा आपले एकदा स्वागत आहे. नागपुरात थंडी प्रचंड पडलेली आहे आणि या थंडीमध्ये सगळ्या राजकीय नेत्यांना ऊब देण्यासाठी म्हणून एक नवीन विषय परत आलेला आहे आणि तो आहे विरोधी पक्षनेतेपदाचा. खरं म्हणजे विरोधी पक्षनेतेपद हे विरोधातल्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन या पदावरती कोणाला संधी द्यावी याची निवड त्यांनी करायची असते. आणि म्हणजे हा विधिलिखितच हा सगळा ही सगळी प्रक्रिया असते आणि त्याच्यामध्ये मग विरोधकांनी विधान परिषदेमध्ये कोणाला पाठवायचं आणि विधानसभेमध्ये कोणाला विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं हे ठरवायचं असतं. आणि मग यांची नावं एकदा त्यांना अंतिम स्वरूप आलं की ते त्यांनी सरकारला नावं पाठवायची असतात आणि त्याला मग ही मंजुरी दिली जाते. ही झाली तुम्हाला आम्हाला माहिती असलेली प्रक्रिया. परंतु प्रत्येक विरोधी पक्ष नेतेपद हे कोणाला दिलं जावं याच्याबद्दल सत्ताधारी पक्षा पक्षाकडून देखील दबाव आणला जातो किंवा लॉबिंग केलं जातं, हे आपल्याला नेहमीच दिसतं. त्याचप्रमाणे आता या अधिवेशनात सुद्धा आता विरोधी पक्ष नेतेपदावरून चर्चा सुरू झालेली आहे आणि भाजपला असं वाटतं, म्हणजे हे अर्थातच सगळी सूत्रांची माहिती असते आणि त्या सूत्रांना त्याचं महत्त्व देखील असतं की भाजपला असं वाटतंय की विरोधी पक्षनेते म्हणून विजय वडेट्टीवार यांना विधानसभेत तर अनिल परब यांना विधान परिषदेमध्ये संधी दिली जावी. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचं असं म्हणणं आहे की आम्हाला विधानसभेमध्ये भास्करराव जाधव यांना प्रतिनिधित्व दिलं जावं आणि विधान परिषदेमध्ये सतेज पाटील यांना प्रतिनिधित्व दिलं जावं. तर अशा पद्धतीचा हा तिढा आता निर्माण झालेला आहे. म्हणजे विरोधी पक्षांना असं ज्या नावांवरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेलं आहे ती नावं भाजपला मान्य नाहीत किंवा भाजपच्या मित्र पक्षांना म्हणजे सत्तेमध्ये असलेल्या इतर दोन पक्षांना मान्य नाहीत, असं एक साधारणतः चित्र आहे. आता भास्करराव जाधव आणि ह्याचं आपण बघतो आहोत की भास्करराव जाधव आणि सतेज पाटील ही जे दोन नावं विरोधी पक्षांनी दिलेली आहेत, तर ही दोन्ही नावं भाजपसाठी आणि त्याच्या मित्र पक्षांसाठी थोडी अडचणीची याच्यामुळे ठरू शकतात, कारण हे दोन्ही पण आक्रमक नेते आहेत. सतेज पाटील हे एक तरुण नेतृत्व आहे पश्चिम महाराष्ट्रातलं आणि भास्कर जाधव हे कोकणातलं एक आक्रमक अशा पद्धतीचं नेतृत्व आहे आणि हे दोघं देखील सरकारला कोंडीमध्ये पकडू शकतात याची भाजपला आणि त्याच्या मित्रपक्षांना चांगलीच जाणीव आहे. भास्कर जाधवांना विशेषतः शिंदे सेनेचा विरोध याच्यामुळे आहे, कारण भास्कर जाधव यांचं टार्गेट हे शिंदे सेना असेल असं या शिंदे यांच्या शिवसेनेला वाटतं आणि म्हणून त्यांच्या नावाला शिंदे सेनेमधून विरोध होतोय असं सूत्र सांगतात. दुसरीकडे आपण बघितलं की विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे नेते आहेत, विदर्भातले एक मोठं नाव आहे आणि त्यांना विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद द्यावं असं भाजपला वाटतं आणि इतरही दोन्ही पक्षांना याच्यामुळे वाटतं, कारण विजय वडेट्टीवार हे एक एक प्रगल्भ आणि एक सुसंस्कृत अशा पद्धतीचे नेते आहेत. त्यांच्याकडून आक्रमकतेचा काही वेळा आपल्याला दर्शन घडत असलं तरी देखील भास्कर जाधव यांच्या इतके ते आक्रमक नाहीत आणि दगडापेक्षा वीट मऊ म्हणून वडेट्टीवार आपल्याला चालतील असं यांचं म्हणणं आहे आणि काँग्रेसला एक प्रतिनिधित्व दिल्याचं देखील त्यातून साध्य होईल, संकेत जातील अशा पद्धतीने हे आहे. काँग्रेसला इकडे विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये अनिल परब यांच्या रूपाने शिवसेनेला परत विधान परिषदेमध्ये नेतृत्व देता येईल, म्हणजे प्रतिनिधित्व देता येईल, कारण नुकतंच अंबादास दानवे हे निवृत्त झाले आहेत या पदावरून आणि हे पद देखील उबाठाकडेच होतं आणि उबाठाकडेच ते राहावं असा आग्रह उबाठाकडून धरला जाण्याची शक्यता आहे. परंतु आता याच्यामध्ये परत आदित्य ठाकरे यांचं पण नाव मध्येच आलेलं आहे चर्चेमध्ये आणि त्यामुळे विरोधी पक्षनेते विधानसभेमध्ये हे पद जर आदित्य ठाकरेंना दिलं तर त्यांचा देखील रोष शिंदे सेनेवरच असेल, म्हणून शिंदे सेनेतल्या सगळ्या मंत्र्यांचा आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा यांच्या नावाला देखील विरोध आहे. तर काय असतं या विरोधी पक्ष नेत्यामध्ये नेतेपदामध्ये नेमकं? तर हे लोकशाहीमधलं एक अत्यंत महत्त्वाचं असं पद आहे. संख्याबळ जरी आज विरोधकांचं कमी असलं तरी देखील सरकारची कोंडी विरोधी पक्ष नेते हे करू शकतात हे सत्ताधाऱ्यांना चांगलं ठाऊक आहे आणि ही कोंडी कमी व्हावी आपली, म्हणजे ती थोडीशी सॉफ्ट व्हावी, सुस सुसह्य व्हावी या दृष्टीने सत्ताधारी पक्ष आता विरोधी पक्ष कोण असावा याच्याबद्दलचा हट्ट धरताना आपल्याला दिसत आहेत. परंतु जर हे तिन्ही पक्ष एकत्र आले, म्हणजे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी, हे तिन्ही पक्ष एकत्र आले आणि ते जर ठाम राहिले की आम्हाला हीच पदं पाहिजे आहेत आणि हीच याच माणसांना आम्ही आम्हाला संधी द्यायची आहे, आम्हाला बाकीचे म्हणजे भाजपच्या दबावामुळे किंवा सत्ताधाऱ्यांच्या सजेशन्स घेऊन आम्हाला काही हे पद द्यायचं नाही आहे, या गोष्टीवर जर ते ठाम राहिले तर या मुद्द्यावरून परत विधिमंडळामध्ये म्हणजे धुमश्चक्री आपल्याला बघायला मिळू शकते. परंतु हे सगळं वरवर दिसणारं सगळं चित्र आहे. म्हणजे वड वडेट्टीवार कशासाठी पाहिजे आहेत, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील विदर्भातले आहेत आणि विदर्भ या एका धाग्याने या दोघांना जोडलेलं आहे. तेव्हा ते खूप काही आक्रमक मुख्यमंत्र्यांविरुद्ध होऊ शकतील की नाही याच्या असं कदाचित या विरोधी पक्षांच्या तिन्ही सदस्य पक्षांना वाटत असेल. परंतु वडेट्टीवार एक व्यवस्थित अभ्यासू नेतृत्व आहे विदर्भातलं आणि म्हणजे एका मागासलेल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या मागासलेल्या प्रदेशाला प्रतिनिधित्व दिल्याचं देखील संकेत त्यांच्या नियुक्तीमधून जाऊ शकतो. तसंच मग जर विचार केला तर आपण भास्करराव जाधव पण आहेत, ते पण कोकणातून आलेले आहेत, तेव्हा त्यांना देखील आपण दिलं तर एका मागासलेल्या प्रदेशाला प्रतिनिधित्व दिलं असं होईल, असाही कदाचित एक विचार त्याच्यातून दिसू शकतो. परंतु ओव्हरऑल याच्यामध्ये एक ज्याला एका नटशेलमध्ये आपण म्हणायचं झालं तर आपल्याला हे दिसतं की एक सोयीचा विरोधक आपल्याला सभा दोन्ही सभागृहांमध्ये असावा या दृष्टीने सत्ताधाऱ्यांनी ही सगळी लॉबिंग आता सुरू केलेली आहे. आणि सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आता म्हणजे वडेट्टीवार इकडे खालच्या सभागृहात आणि वरच्या सभागृहामध्ये सतेज पाटील हे असावेत असं यांना, सॉरी माफ करा, परब, अनिल परब हे वरच्या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून असावेत, ही त्यांनी अशी लॉबिंग केलेली आहे. आता या विरोधी पक्ष नेत्या नेतेपदाच्या या वादामध्ये मूळ म्हणजे वादाला कारण हे आहे की दोन्ही कडून जी काही चर्चा विधिमंडळामध्ये होत असते आणि विधि विधिमंडळाच्या बाहेर देखील होत असते, ते सरकारला कोंडीत पकडण्याचं काम विरोधी पक्ष हे करत असतात आणि विरोधी पक्ष नेत्या नेते हे त्या बाबतीमध्ये आक्रमक असले पाहिजेत याच्याबद्दल म्हणजे हे त्या पक्षांच्या मंडळींना नेत्यांना असं वाटत असतं. आता ह्याच्यामध्ये आपण बघतो आहोत की शिवसेना शिवसेनेचे दोन तुकडे होऊन ती एक सत्तेमध्ये तुकडा आहे, एक तुकडा इकडे विरोधामध्ये बसलेला आहे. तेव्हा शिवसेनेची व्यक्ती जर त्या पदावर आली तर ती शिवसेनेलाच टार्गेट करेल अशा पद्धतीचं एक परसेप्शन ज्याला म्हणतो आपण त्या ते शिंदे सेनेमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तथ्यही बऱ्यापैकी आहे. कारण शिंदे जेव्हा शिव शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हापासूनच त्यांना या मूळ शिवसेनेमधून विरोध हा आपल्याला बघायला मिळतो आणि त्या तुलनेमध्ये हे विरोधी पक्षनेते भाजप किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरुद्ध तेवढे आक्रमक होताना आपल्याला दिसत नाहीत. तेव्हा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की तीन सरकार पक्षांचं सत सरकार सत्तेमध्ये आहे आणि जर हे म्हणतात त्याप्रमाणे भास्कर जाधवांना जर प्रतिनिधित्व मिळालं, विरोधी पक्षनेतेपद मिळालं तर असं म्हणायला हरकत नाही की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची या दोघ या दोघांनी मिळून शिंदे सेनेला कोंडीत पकडण्याची तयारी सुरू केलेली आहे किंवा त्यांचा इरादा हा आहे की शिंदे सेना अडचणीत यावी. कारण शिंदे सेनेनी यांना विरोध केला आहे तर आता परत भाजपचं असं भाजपनी त्याच्यामध्ये हा मधला मार्ग काढलेला आहे की नाही, आपण आता वडेट्टीवार आणि परब यांना आपण मग देऊया, यांचा विरोध आहे तर. त्यामुळे हा काही संदेश असा थेट जात नाही की शिंदे यांच्या पक्षाला इतर दोन सत्ताधारी पक्षांना अडचणीत आणायचा आहे. तर हा सगळा एकंदर अशा पद्धतीचा हा सगळा तिढा निर्माण झालेला आहे की कोण कोणत्या दोन जणांना देणार आहेत. पुन्हा आदित्य ठाकरे यांचं नाव याच्यामध्ये कसं आलंय, ते कोणी नेमकं पुढं आणलंय, म्हणजे खुद्द आदित्य ठाकरे यांनीच म्हटलंय की याच्यामध्ये एक अशी क्लिष्टता यावी, या विरोधी पक्ष नेते निवडीच्या प्रक्रियेमध्ये अडथळे यावेत म्हणून माझं नाव याच्यामध्ये गोवलं जात आहे, कारण मी मी काही या पदासाठी इच्छुक नाही आहे. आणि त्यांनी ते न घेतलेलं बरं, कारण त्यांचा आणि इतर जे या पदासाठी इच्छुक आहेत त्यांचा अनुभव याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि विरोधी पक्ष नेता एक खूप वरिष्ठ आणि प्रगल्भ अशा पद्धतीचं आमदारांनाच ते पद दिलं जातं, तेव्हा मला नाही वाटत की आदित्य ठाकरे यांना ते पद दिलं जाईल. आता हे जे ज्या पद्धतीने भाजपनी भाजपनी किंवा सत्ता सत्तेतल्या सगळ्या पक्षांनी असं या नावांवरती शिक्कामोर्तब केलंय वडेट्टीवार आणि अनिल परब यांच्या, तर कदाचित हीच नावं आपल्याला उद्या बातम्यांमधून दिसतील की यांची दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्ष नेतेपदासाठी निवड झाली आहे. दुसरा एक मुद्दा या अधिवेशनामध्ये आदित्य ठाकरे यांनी चर्चेमध्ये चर्चेमध्ये असं मांडला की मुख्य म्हणजे त्यांनी तिथे वार्ताहरांशी बोलताना असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा शिंदे सेनेतल्या बावीस आमदारांशी संपर्क आहे आणि हे आमदार त्यांच्या फेवरमधले आहेत, म्हणजे हे त्यांचेच आमदार आहेत अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केला. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हो, ते आमचेच आमदार आहेत, म्हणजे सत्ताधारी पक्षांचेच आमदार आहेत असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ होता. परंतु आदित्य ठाकरे यांचं म्हणणं हे होतं की शिंदे सेना फुटणार आहे आणि हे जवळपास फुटलेलीच आहे आता, आणि हे बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या बाजूने उभे राहणार आहेत. तर याच्यामध्ये आपण बऱ्याच दिवसांपासून ही चर्चा बघतो आहोत की शिंदे सेनेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय, मुख्यतः मुख्यमंत्र्यांकडून होतोय की ते यांच्या अनेक आमदारांच्या संपर्कात आहेत. जे आमदार ज्या आमदारांनी या संपर्काला अनुकूल असा प्रतिसाद दिला त्या आमदारांना निधी वाटप असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, कामाची मंजुरी असेल, या बाबतीमध्ये झुकतं माप देण्याचं काम मुख्यमंत्र्यांकडून केलं जात आहे. आणि याच्यातून हे स्पष्टपणे असं जाणवायला लागलेलं आहे की या आम हे आमदार आज ना उद्या भाजपमध्ये जातील किंवा मग ते वेगळा गट करून काहीतरी सरकारला पाठिंबा देतील, अशा पद्धतीचं ची चर्चा ही मुंबईतल्या वरिष्ठ राजकीय वर्तुळामध्ये आपल्याला होताना बघताना होताना दिसते. तर या ही चर्चा अगदीच निराधार आहे का, तर असं आपल्याला मानता येणार नाही. या चर्चेला तथ्य आहे, कारण आपणही बघतो आहोत की कुठल्या आमदारांना भाजपकडून किंवा सरकारकडून जास्त महत्त्व दिलं जात आहे, कुठल्या मंत्र्यांना जास्त महत्त्व दिलं जात आहे. जे मंत्री म्हणजे भाजपशी किंवा मुख्यमंत्री यांच्याशी जवळीक साधून आहेत त्यांना त्याची चांगली फळं पण मिळत आहेत, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघांच्या दृष्टीने असतील किंवा त्यांच्या मंत्रालयांच्या निर्णयांच्या संदर्भामध्ये असतील. हे कारण काय होतं की या मंत्र्यांकडून आमदारांकडून अनेक प्रस्ताव हे सरकारकडे दाखल केले जातात आणि समजा एखाद्या आवडत्या आमदारांनी दहा प्रस्ताव दाखल केले आणि त्यातले सात आठ प्रस्ताव हे सरकारने मान्य केले आणि दुसऱ्या नावडत्या आमदारांनी जर दहा तेवढेच प्रस्ताव सादर केले आणि तीन चारच प्रस्ताव त्यातले ते मान्य होतात, तर या पद्धतीचा दुजाभाव, अपपरभाव हा जो असतो तो त्या मंत्रालयामध्ये होताना दिसतो नेहमीच. आणि म्हणूनच या आमदारांना मग सरकारच्या जवळचं, सत्तेजवळचे असं मानलं जातं आणि मग या आमदारांचं वेगळं महत्त्व असतं. या आमदारांना चर्चांमध्ये बोलवलं जातं, या आमदारांवर पण परंतु संशयाची सुई ही कायम त्यांच्या दिशेने झुकलेली असते की हे यांचा भरोसा नाही, हे आज इथे दिसत आहेत ज्या पक्षामध्ये त्या पक्षातून कधीही बाहेर जाऊ शकतात, अशा पद्धतीचं पण एक अंदाज हे असे बांधले जातात आणि पुढे मागे ह्या हे अंदाज खरेही ठर ठरलेले आपण बघितलेले आहेत की ह्या केवळ म्हणजे सूत्रांनी दिलेली माहिती म्हणजे ती अगदी निराधारच असते असं मानण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे हे जे बावीस आमदार मुख्यमंत्र्यांशी जवळीक साधून आहेत ते साधून आहेतच आणि हे लेबल यांच्या यांच्याकडे त्यांच्या वेगळ्या पक्षाचं असलं तरी हे नेमकेच शिंदे म्हणजे शिंदे सेनेचेच आमदार आहेत आणि ते मुख्यमंत्र्यांच्या कायम संपर्कात आहेत. आणि म्हणजे मुख्यमंत्री म्हणण्यापेक्षा जी प्रशासनातली जी काही वरिष्ठ मंडळी असते, म्हणजे ज्याला आपण सचिव म्हणूया, मुख्य सचिव दर्जाचे अधिकारी आहेत किंवा त्या त्या मंत्रालयांचे मुख्य सचिव आहेत, त्या त्या खात्यांचे मुख्य सचिव आहेत किंवा वरिष्ठ अधिकारी आहेत सगळे विविध खात्यांमधले, तर यांचं आणि आमदारांचं या ट्युनिंग कसं आहे याच्यावरून आपल्याला असे अंदाज बांधता येतात की हे आमदार नक्कीच भाजपच्या म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांच्या संपर्कात आहेत आणि ते जाऊ शकतात. आणि आदित्य ठाकरे यांनी हा नेमका नेमक्या मुद्द्यावरती हे बोट ठेवलेलं आहे आणि त्यावरून आता पुढच्या काही दिवसांमध्ये ही चर्चा आपल्याला राज्यभरामध्ये घडताना बघायला मिळेल. धन्यवाद.